हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर आजचा आपला व्हिडिओ असा आहे, हा उपाय मी तुम्हाला जो सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये तो तुम्हाला शुक्रवारीच करायचा आहे आणि ज्यांना उद्याच्या शुक्रवारी शक्य झालं त्यांनी उद्या करा, म्हणजे येणाऱ्या उद्याच्या शुक्रवारी. आणि ज्यांना व्हिडिओ लेट मिळाला, ज्यांनी उशिराने बघितला त्यांनी पुढच्या म्हणजे शुक्रवारी केला तरीही चालेल. कोणत्याही शुक्रवारी करायचा आहे, फक्त या उपाय करायला आपल्याला शुक्रवारच लागणार. तर आता माहितीकडे जाऊया. तर बघा, जर तुम्हाला जीवनामध्ये खूप मेहनत करूनही जर आर्थिक अडचणी येत असेल किंवा कुठेतरी सतत तुमचे पैसे अडकत असतील, तुम्ही कष्ट करून जर म्हणावा तसा मोबदला तुम्हाला मिळत नसेल, जसं की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर स्वरूपामध्ये राहत नसेल किंवा घरामध्ये पैसा येतच नसेल, तर हा उपाय तुम्ही शुक्रवारी अवश्य करून बघा. आता बऱ्याच वेळा असं देखील होतं की आपल्याकडे पैसा येतो आणि मध्येच कधी कधी असं पण होतं की अचानक पैसा येणे बंद होतो. तर किंवा आपला एखादा जर छोटा मोठा व्यवसाय असेल तो अचानक कमी चालायला लागतो. म्हणजेच काय होतं तर पैशाचा फ्लो कमी होतो, आपला पैसा येण्याचा मार्ग कधी कधी बंद होतो किंवा घरामध्ये पैसा खूप प्रमाणात विनाकारण खर्च होतो. म्हणजे कोणत्या आपण विनाकारण नाही पण कोणत्या ना कोणत्या गोष्टीसाठी तो वायफळ खर्च केला जात असतो. म्हणजेच काय तर पैसा घरामध्ये टिकतच नाही. आपल्या लक्ष्मीला कुठेतरी कुणाची तरी नजर लागते. म्हणजेच काय तर आपली प्रगती ही कुणाला तरी पाहवल्या जात नसते. मग काय तर आपल्या पैशाला प्रगतीला नजर लागते. तर अशा प्रकारे dhan prapti होण्याच्या मार्गामध्ये जे काही अडथळे निर्माण होतात ते सुद्धा या उपायाने दूर होऊन आपल्याकडे, आपल्या घराकडे पैसा आकर्षित होऊन माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते. तर असा हा खूप प्रभावशाली उपाय आहे. तर तो उपाय कशा पद्धतीने करायचा, कुठे करायचा याविषयीची माहिती आपण आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर कृपया व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून समोर जे बेल आयकॉनचं बटन दिसते तिथे त्याला प्रेस करा आणि येणाऱ्या ऑल ऑप्शनवरती क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या सर्व व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर हा उपाय तुम्ही कोणत्याही शुक्रवारी करू शकता. हा उपाय धनप्राप्तीसाठी अतिशय प्रभावशाली उपाय आहे. तर प्रत्येकालाच वाटत असतं की माझ्याकडे खूप पैसा यावा, माझं स्वतःचं घर व्हावं, माझ्याकडे गाडी असावी, मी खूप श्रीमंत असावं, अशा प्रत्येकांच्या इच्छा अपेक्षा असतात. तर आपल्याला कष्टही करायचे आहेत आणि सोबतच नशिबाची साथ मिळावी म्हणून आपण हे छोटे मोठे उपाय देखील करत असतो. त्याप्रमाणेच हा एक उपाय तुम्ही आवर्जून करून बघा, अगदी काही दिवसामध्येच तुम्हाला फरक जाणवू लागेल. तर बघा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीचं बोळकं किंवा सुगड लागणार आहे. आपण जे काही संक्रांतीला सुगड पूजन करतो ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही या उपायासाठी जर नवीन बोळकं आणलं, आता तुम्ही जे काय म्हणत असाल ते जे बोलत असाल ते आता सुगड किंवा बोळकं आपण लक्ष्मी पूजनामध्ये वापर करतो ते तुम्हाला घ्यायचं आहे. फक्त जास्त मोठं घ्यायचं नाही, शक्यतो असं मीडियम साईजचं किंवा लहानच घ्यायचं आहे. किंवा तुम्ही या उपायासाठी जर नवीन बोळकं आणलं तर अधिकच चांगलं. ते सुगड बोळकं स्वच्छ पाण्याने आपल्याला प्रथम धुवून घ्यायचं आहे. थोडंसं अगदी 5 मिनिटं तरी उन्हामध्ये ठेवायचं आहे, कारण कुणाचे त्याला हात लागलेले असतात, कुणाची निगेटिव्ह ऊर्जा त्यामध्ये सामावलेली असते. त्यासाठी आपल्याला आपल्या घरी आल्यानंतर ते सुगड बोळकं आपल्याला धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं. 5 मिनिटं आपल्याला उन्हात ठेवायचं आहे. आता हे सुगड किंवा बोळकं छोटं घेतलं तरी पण चालतं. त्यानंतर हा उपाय करण्यासाठी आपल्या देवघरासमोर आसनावरती बसून हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर सर्वात अगोदर दिवा लावून घ्यायचा, नंतर धूप लावून घ्यायचा, पण दिवा तुपाचाच लावायचा आहे, कारण कोणतीही सेवा, उपाय, पूजा ही अग्निदेवतेच्या साक्षीनेच करावी, कारण ती सेवा देवापर्यंत लवकर पोचते असं म्हटलं जातं. तर बघा, आता त्या बोळक्याला किंवा आपण जे सुगड घेतलं आहे त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे.
त्यामध्ये थोडी धूप अगरबत्ती आपल्याला अशी फिरवून घ्यायची आहे. त्यानंतर त्या बोळक्यामध्ये तुम्हाला एक चमचा भरून अशी पिवळी मोहरी टाकून घ्यायची आहे. कारण आपण जी पिवळी मोहरी टाकणार आहोत ती यासाठी टाकायची आहे की आपल्या पैशामध्ये किंवा धनप्राप्तीमध्ये अडचणी येतात किंवा कोणाचा नजरदोष लागला असेल तो दूर होण्यासाठी आणि आपले सगळे अडथळे अडचणी दूर व्हाव्या यासाठी आपल्याला पिवळ्या मोहरीचा वापर करायचा आहे. तर या उपायासाठी पिवळीच मोहरी लागणार आहे. कृपया इथे काळी मोहरी आपल्याला चालणार नाही. केंद्रामध्ये पिवळी मोहरी भेटते आणि इथे कुठेही धार्मिक दुकानामध्ये तुम्हाला पिवळी मोहरी मिळून जाईल. तर या उपायासाठी पिवळीच मोहरी लागणार आहे, कारण पिवळी मोहरी ही कोणत्याही उपायासाठी अतिशय प्रभावी मानली जाते. तर दुसरी वस्तू टाकायची आहे ती म्हणजे 1 रुपयाचे 21 कॉईन आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. पण आपण जी 1 रुपयाची कॉईन घेणार आहोत ती देखील स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घ्यायची आहे आणि 1 रुपयांची 21 कॉईन त्या मोहरीवरती आपल्याला मांडून घ्यायची आहे, म्हणजे अशी ठेवून घ्यायची आहे, त्या सुगड्यामध्येच ठेवायची आहे आपल्याला. तर बघा, माता लक्ष्मी ही नाण्यांमध्ये वास करत असते, म्हणजे जे सुट्टे पैसे असतात, चिल्लर पैसे असतात, त्यांचा नेहमी आवाज होतो. त्या आवाजाने माता लक्ष्मी आकर्षित होत असते. त्यासाठी आपल्याला इथे नोटांचा वापर करायचा नाही, आपल्याला सुट्टेच पैसे घ्यायचे आहे. त्या पैशांचा खळखळ आवाज होतो तेव्हा माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होत असते. तर आपण इथे फक्त आणि फक्त 1-1 रुपयांचीच आपल्याला 21 कॉईन घ्यायची आहे. आता ज्यांना 21 घ्यायची नसेल ते 11ही घेऊ शकतात, परंतु आपण धनप्राप्तीसाठी हा उपाय करत आहोत तर आपल्याला थोडे जास्तच पैसे घ्यायचे आहे. थोडे जास्त म्हणजे काय 21च रुपये आपल्याला लागणार आहेत. तर फक्त 1-1 रुपयाचं नाणं आपल्याला घ्यायचं आहे, 1-1 रुपयाचा कॉईन घ्यायचा आहे. कृपया 5 रुपयाचा, 2 रुपयाचा, 10 रुपयाचा कॉईन आपल्याला घ्यायचा नाही, फक्त 1च रुपयाचा घ्यायचा आहे. 1-1 रुपयाची अशी 21 कॉईन आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट वस्तू म्हणजे भीमसेनी कापराच्या 11 वड्या आपल्याला त्या पैशावरतीच ठेवायच्या आहे. आता तुम्हाला प्रत्येकालाच भीमसेनी कापूर शक्य होईल किंवा मिळेल असं नाही. आता कधी कधी मिळतही नाही भीमसेनी कापूर, तर तुम्ही साध्या कापराच्या 11 वड्या घेतल्या तरीही चालेल, काही हरकत नाही. तर सुगड्याला आपल्याला नंतर काय करायचं, त्या 11 वड्या त्या पैशावरती ठेवून घ्यायच्या. सुगड्याला हळदीचे 5 बोटं आणि कुंकाचे 5 बोटं लावून घ्यायचे आहे. हळदी कुंकू, थोड्या अक्षता आणि गुलाबाचं फूल आपल्याला यावरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर हे सुगड, हे बोळकं माता लक्ष्मी समोर ठेवायचं आहे आणि त्यावरती आपला उजवा हात ठेवून तुम्हाला ज्या कोणत्या आर्थिक अडचणी, समस्या असतील किंवा पैशाविषयीच्या अडचण असेल ती बोलून माता लक्ष्मीला सांगायचे आहे किंवा आपली आर्थिक प्रगती चांगली होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माता लक्ष्मी माझ्या घरामध्ये तू अखंड स्वरूपामध्ये वास कर, माझ्या घरामध्ये कायम स्थिर राहा, माझी लवकरात लवकर आर्थिक स्थिती चांगली होऊ दे, माझी भरभरून प्रगती होऊ दे, जे काही नजरदोष माझ्या पैशाला, धनप्राप्तीला, व्यवसायाला लागला आहे आणि धनप्राप्तीमध्ये ज्या काही अडचणी येत आहे त्या दूर होऊ दे आणि माझ्या घराकडे माता लक्ष्मीने प्रसन्न होऊन माझ्या घरात कायम माता लक्ष्मी तू सदैव अखंड स्वरूपामध्ये यावं अशी माता लक्ष्मीला अगदी मनातून अंतकरणातून माता लक्ष्मीला आपण प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीच्या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर एक वेळा श्री सूक्त पठण करायचं आहे, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे. त्यानंतर देवांना नमस्कार करून ते सुगड बोळकं आपल्याला दोन्ही हाताने अलगद असं उचलून घ्यायचं आहे आणि आपल्या घरामध्ये उत्तर दिशेला ठेवायचं आहे. फक्त उत्तर दिशेलाच ठेवायचं, बाकी घरामध्ये तुम्ही कुठेही ठेवू शकता. फक्त दिशा आता तुम्ही किचनमध्ये ठेवा, हॉलमध्ये ठेवा, फक्त बेडरूममध्ये ठेवायचं नाही. घरात इतर कोणत्याही खोलीमध्ये ठेवू शकता, परंतु बेडरूममध्ये ठेवायचं नाही. आणि आपण जिथे ठेवणार आहोत ती दिशा फक्त आपल्याला उत्तरच असायला पाहिजे. अशा ठिकाणी ठेवा की बाहेरच्या लोकांना ते दिसणार नाही असं ठेवायचं आहे. की हे तुम्ही काय ठेवलं आहे ते असं आपल्याला लोक विचारत असतात, तर ते कोणाच्याही नजरेस पडणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि ते आपल्याला ते सुगड आहे, ते बोळकं आहे, ते झाकायचंही नाही, ते आपल्याला उघडच ठेवायचं आहे. उपाय अतिशय प्रभावी आहे, अवश्य करून बघा. हा उपाय केल्याने काहीच दिवसामध्ये तुम्हाला फरक जाणवेल आणि खरोखर पैसा चुंबकासारखा तुमच्याकडे खेचला जाईल आणि खरोखर तुमच्या आयुष्यामध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही याची खात्री मी देते, कारण हा उपाय मी स्वतः केलेला आहे. तर फक्त कोणाला वेळ लागेल, कोणाला याचा अनुभव अगदी काही दिवसामध्येच दिसायला सुरुवात होईल. यामुळे तुमचे कुठे पैसे अडकले असतील तर ते देखील हळूहळू तुम्हाला मिळायला लागतील आणि हा उपाय करून तुम्ही व्यवसायाच्या ठिकाणी देखील ठेवू शकता. यामुळे तुमच्याकडे खरोखर पैशाचा जो फ्लो आहे तो खरोखर वाढण्यास मदत होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.